नमस्कार, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण परफेक्ट टेस्टी असा खाजा बनवायचा आहे.
लाटण्यासाठी. आणि ह्या बघा ही एक वाटी, आता हे आपल्याला ह्याच्यात टाकून घेऊया. आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं टाकायचं, लई ना. कुठला पण गोड पदार्थ करताना का नाही त्यामध्ये चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं. मी एवढं मीठ टाकणार आहे, थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. तसं केलं की नाही गोड पदार्थाची चव दुप्पट वाढते बघा. आणि थोडंसं म्हणजे एक चमचा आपलं खायचं तेल असतं, आपलं पोहे खायचा चमचा असतो की नाही, एक चमचा फक्त तेल टाकूया ह्याच्यात. तेल किंवा तूप टाकू शकताय तुम्ही. मी थोडंसं तेल टाकते, तूप संपलेलं आहे. मैदा घेतला का नाही ज्या वाटीनं तुम्ही त्याच वाटीनं त्याच्या पण अर्ध्याला थोडंसंच कमी असं पाणी घ्यायचं. आणि बघूया आपल्याला आता ह्यातलं किती पाणी लागते पीठ मळण्यासाठी. थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचं पीठ, एकदम टाकायचं नाही. 1 2 3 4 5, तर हे 5 झालेत गोळे. आता हे आपण लाटून घेऊया. एकदम पातळ पातळ लाटायचं बरं का. ही बघा पातळ 5-5 लाटून झाले त्या. आता ही काय करायचं बघूया. ह्यातली एक घ्यायची आणि अशी खाली ठेवायची, खाली अशी व्यवस्थित ठेवायची. आता ह्याला की नाही तेल लावून घेऊया आपण. माझं तूप संपले म्हणून मी तेल लावते बघा. तेल असं लावायचं आधी, थोडं थोडंच लावायचं सगळीकडं. तर ही मैद्याचं कोरडं पीठ आहे की नाही हे पसरायचं ह्याच्यावर, हे सगळं कडापर्यंत पसरून घ्यायचं. आणि नंतर ह्याच्यावर ही दुसरी पातळ लाटलेली पोळी आहे की नाही ही टाकायची, व्यवस्थित ठेवायची ह्याच्यावर. आणि पुन्हा ह्याला तेल लावायचं आणि पुन्हा ह्याला पीठ पसरून घ्यायचं. हे बाजू तर अशी दुमडायची आणि असं सगळीकडं करत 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 असं दोन्ही बाजूने धरत असं करत यायचं. हे कापायचं, छोटं छोटं कापायचं आपल्याला.
हे बघा, ह्या ज्या लेयर्स आहेत का नाही दिसत असतील तुम्हाला, ही एका प्लेटमध्ये काढूया. प्लेटमध्ये काढूया, एकसारखं आधी कापून घेऊया. हे बघा लेयर्स कसल्या भारी आल्या त्या. ह्यातलीच एक घ्यायची आणि अशी ठेवायची ह्याच्यावर, असं जरा असं दाबायचं आणि जराशी लाटायची. अलगद हाताने लाटायचे, अलगद हाताने. आता ह्या सगळं आपण हाय असं करून घेऊया. हे बघा, हे सगळ्या गोळ्यांचं करून घेतलंय. अजून थोडं पीठ राहिलं त्याचं पण करून घेऊया. ज्या वाटीनं आपण मैदा घेतला होता ना ते एक वाटी साखर टाकते मी. एक नाही एक कप पाणी टाकायचं. हे वेलदोडं घेऊया, नाही तर साखर चिटकल खाली. पाक तयार करायला ठेवूया दुसऱ्या गॅसवर, तोपर्यंत आपण ते खाजा तळून घेऊया. आणि तळून घेऊया आता. हे बघा मित्रांनो, आता हे का नाही तळलंय चांगलं, पवायला लागले आणि त्याच्या बुडबुड्या पण सगळ्या पूर्णपणे कमी व्हायला लागले. त्या ह्याच्या बुडबुडं कमी यायला लागले की मग समजा सगळं आतल्या साईडपर्यंत सगळं भाजले. आता ही काढून घेऊया आपण. ह्याला लेयर्स बघा कसल्या बाहेर आल्या त्या, तुम्हाला दिसत असतील. बघा, फक्त चिकट होईपर्यंत ठेवायचं आहे. पाक पण तयार झाला बघा मित्रांनो. बघा, तर हे काढूया, बंद करूया. पाक तयार झालाय. म्हणजे बघा तुम्ही, असं चिकट झाला पाहिजे फक्त, एक तारी पाक करायचा नाही. हे सगळं टाकूया ह्याच्यात.
नाही, मस्त झालं,
छान झाले,
एक नंबर.
चला तर फ्रेंड्स, मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.